चे सचिव कैलासवासी श्री रावसाहेब काळे यांचा आशीर्वाद हा खूप मोठा होता. कळलेच नाही दिवस कसे गेले, निरोपाची वेळ आली. आता मात्र मित्रांनो घरटे सोडून.
कांबळे, पाणी द्या सरांना पाणी.
सर्वप्रथम ज्या महापुरुषांनी मानवतेसाठी लढा दिला, आपल्या ज्ञानकिरणांनी जगाला उजळून टाकले, त्या सर्व मानवांना या विद्यालयाला नमन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री प्रभाकर रावसाहेब काळे, सचिव ग्रामविकास शिक्षण संस्था, प्रमुख पाहुणे आमचे मित्र सध्याचे तीन टर्म आमदार आहेत माननीय श्री विक्रमजी वसंतराव काळे, मराठवाडा विधानसभा विधान मराठवाडा विभाग आणि जिल्हा परिषद शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी श्री क्षीरसागर साहेब यांनी या कार्यक्रम कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून माझा सत्कार केला, त्याबद्दल त्यांचा मी सदैव ऋणी राहील. माझे मित्र, माझी आजी, माझी जुनी विद्यार्थी, माझे नातेवाईक, माझा परिवार व माझ्या सर्व कार्यालयीन सहकारी बंधू भगिनींनो, खरं म्हटलं तर आजचा दिवस माझ्यासाठी एका डोळ्यात आसू आणि एका डोळ्यात हसू असा आहे. आसू यासाठी की एका चाकोरीबद्ध जीवनाची सवय लागलेली असताना ते चक्र आता थांबणार आहे. दररोजचे अध्यापनाचं कार्य आता बंद होणार आहे. ज्या प्रसन्न आणि आशावादी चेहऱ्याकडे पाहत पाहत अध्यापन करताना वेळेचे भान राहिले नाही, ते जग जिंकायला निघालेले उत्साही चेहरे आता मा माझ्यासमोर नसतील. ही खंत कायम मनामध्ये राहणार आहे. आणि हसू यासाठी की आता एक चाकोरीबद्ध जीवन नसल्यामुळे वेळ खूप मिळणार आहे आणि मग त्या वेळेचा राहून गेलेल्या गोष्टीसाठी उपयोग करता येणार आहे. तसेच तीस वर्षाच्या अध्यापनात सेवेत हजारो विद्यार्थी घडले, जे मोठमोठ्या पदावर पोहोचले, ज्यांनी माझ्यापेक्षाही मोठी पदे प्र प्रतिष्ठा मिळवली, याचे फार मोठे समाधान आयुष्यभर असणार आहे. मित्रांनो, आयुष्याच्या वाटेवरती चालताना जीवन किती सुंदर आहे याची प्रचिती मला तुमच्यामुळे आली. तुमच्यासारखे गुणवान विद्यार्थी, सहकारी व मित्र तसेच परिवार मला लाभला, हे मी माझे भाग्य समजतो. कारण आपण सर्वजण माझ्या कठीण प्रसंगात सुद्धा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात, त्यामुळे आपल्या ऋणातून मी कधीच उतराई घेऊ शकत नाही. तसेच माझ्या शाळेचे, संस्थेचे, अधिकाऱ्यांचे आणि सर्व सहकाऱ्यांचे मी या प्रसंगी खूप खूप आभार मानतो, कारण त्यांनी माझ्यावर खूप मोठा विश्वास टाकला. मी घेतलेल्या विविध उपक्रमांना त्यांनी साथ दिली, म्हणून मला विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक उपक्रम राबवता आले. आपल्या विद्यालयाला यशाची उज्ज्वल परंपरा आहे, त्यासाठी आपण सर्वांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. तीच परंपरा पुढे चालू ठेवावी अशी मी माझ्या सहकाऱ्यांना नम्र विनंती करतो. मी नेहमी इतरांच्या भावनाचा आदर केला, तरी अनावधानाने जर कोणाच्या कधी भावना दुखावल्या असतील तर मला माफ करा अशी अपेक्षा करतो. आपण सर्वजण माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहून शुभेच्छा दिला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जाता जाता एवढंच सांगेन.